Ready start. महोदय, आपल्या राज्यामध्ये आदिवासी क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे, ही गोष्ट आपणाला माहीतच आहे. आदिवासी क्षेत्रामध्ये राहणाऱ्या आदिवासी आणि गिरिजन वर्गाकरिता शासनाने अनेक सवलतीच्या योजना जाहीर केल्या आहेत आणि त्या अंमलातही आणल्या आहेत. आपल्या कार्यक्षेत्राखाली असलेल्या विभागात बरीचशी गावे आदिवासी लोकसंख्येची आहेत आणि दुर्गम प्रदेशात राहणाऱ्या गिरिजन लोकांची संख्याही आपल्या कार्यक्षेत्राखालील गावात मोठ्या प्रमाणावर आहे, याची आपणास कल्पना आहेच. शासनाने आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याकरिता आदिवासी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आश्रमशाळा काढल्या असून त्या ठिकाणी आदिवासी विद्यार्थ्यांच्या निवासाचीही सोय केलेली आहे. आश्रमशाळा चालविणाऱ्या संस्थांना शासनातर्फे प्रत्येक विद्यार्थ्यामागे विशिष्ट प्रमाणात अनुदान दिले जाते. या अनुदानातून त्या विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती घडून यावी हा उद्देश असतो. तथापि शासनाने केलेल्या एका पाहणीमध्ये शासनाला असे आढळून आले आहे की या आश्रमशाळातील विद्यार्थ्यांची संख्या ज्या प्रमाणामध्ये वाढावयास पाहिजे त्या प्रमाणात वाढलेली नाही. आश्रमशाळेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी यावेत, त्यांना तेथे चांगले शिक्षण मिळावे आणि त्यायोगे त्यांचा मागासलेपणा दूर होऊन ते इतर पुढारलेल्या समाजांबरोबर यावेत अशी शासनाची तळमळ आहे. त्या दृष्टीने विचार करता आपल्या कार्यक्षेत्राखालील आदिवासी क्षेत्रामध्ये ज्या आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळात किती आदिवासी विद्यार्थी आहेत, त्यापैकी किती विद्यार्थी हे नियमित येणारे आहेत आणि आश्रमशाळामध्ये आणखी किती विद्यार्थी सामावून घेण्याची क्षमता आहे, यासंबंधीचा एक सविस्तर अहवाल आपण कृपया शासनाला येत्या एक महिन्याच्या कालावधीत पाठवावा अशी विनंती करण्यासाठी मी हे पत्र आपणाला लिहित आहे. आदिवासी गावातील जे विद्यार्थी आश्रमशाळेत जाऊन आपले शिक्षण पूर्ण करतात, त्या विद्यार्थ्यांनी आपला शिक्षणक्रम पूर्ण केल्यावर स्वतःच्या गावात जाऊन त्या गावाची परिस्थिती सुधारावी. त्याचप्रमाणे शासन आदिवासी गावांच्या विकासासाठी करीत असलेल्या प्रयत्नात शासनाला मदत करावी अशी शासनाची अपेक्षा आहे. या दृष्टीने त्या विद्यार्थ्यांना प्रवृत्त करण्याकरिता कोणत्या प्रकारचे मार्गदर्शन त्यांना आश्रमशाळेतून केले जाते याचीही माहिती आपण आपल्या अहवालात नमूद करावी अशी आपणास विनंती आहे. हे पत्र निकडीचे आहे असे समजून त्यावर कृपया त्वरित कार्यवाही व्हावी. आपला.